नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचा आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, अजूनपर्यंत तुम्ही Aapla Krushi Mitra Sachin Bhate या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपण जे भाजीपालाविषयक व्हिडिओ जे आपण यूट्यूबवर पाठवत असतो तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आता टॅमॅटो, मिरची, कारले, दोडके अशा भाजीपाला पिकाची लागवड केलेली आहे आणि पाऊस झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पांढऱ्या मुळ्या खराब झालेल्या आहेत आणि पिकाची वाढ ही होत नाही आणि पिवळे पडलेले आहेत आणि माल हा निघत नाही आहे आणि फ्लॉवरिंग ही कमी लागत आहेत आणि पिवळेपणाचा प्रादुर्भाव हा जास्त दिसून येते. तर त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी होणं, द्रव्याचा अपुरा पुरवठा यामुळं माल जेवढा पाहिजे तेवढा निघत नाही आहे आणि क्वालिटीचा माल निघत नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, या समस्येचं निवारण करण्यासाठी न्यूट्रीहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने एक नाविन्यपूर्ण असं उत्पादन बाजारामध्ये आणलं आहे. तर ते आपण बघू शकतात, हा ड्रीप फॉर्म्युला म्हणून हे उत्पादन आलेलं आहे. तर आपण हे ड्रीपमधून देऊ शकतो. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे घटक आहेत आणि हे काय काम करतात आपण एकदा प्रत्यक्ष बघूयात. तर हा ड्रीप फॉर्म्युला जो आहे तर हा 3 किलोच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण बघू शकतात, याच्यामध्ये सिलिकॉन आहेत, चांगल्या क्वालिटीचं सिलिकॉन आहे याच्यामध्ये. तसेच याच्यामध्ये मिक्सोमॅक्स ड्रीप प्लस हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये हे न्यूट्रिऑन ड्रीप फॉर्म्युला ॲक्टिवेटर म्हणजे हे तुमच्या पांढऱ्या मुळ्यांच्या ग्रोथसाठी चांगलं काम करणार आहेत. तसेच याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो आपण बघू शकतात चिलेटेड स्वरूपातील मॅग्नेशियम आहेत, तसेच याच्यामध्ये चिलेटेड स्वरूपातील झिंक आहेत आणि अजून याच्यामध्ये तुम्हाला नॅचरल 19 प्रकारचे अमिनो ॲसिड जे पिकाला आवश्यक असतात ते या प्रोटिकोच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. तर अजून याच्यामध्ये चिलेटेड स्वरूपातील फेरस हे आपल्याला याच्यातून भेटणार आहे. शेतकरी बंधूंनो, या इतके सगळे घटक एका या फॉर्म्युल्यामध्ये भेटणार आहे. याच्यामुळे तुमचा फायदा काय होणार आहे, हे ॲक्टिवेटर वापरल्यामुळे तुमची मुळ्यांची संख्या चांगली वाढणार आहेत आणि खतं अपटेक करण्यासाठी याचा चांगला फायदा होणार आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये जी फेरसची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी याच्यामध्ये चिलेटेड स्वरूपातील फेरस आपण दिलेलं आहे. तसेच झिंक आपण याच्यासोबत दिलेलं आहे, जे पिकाला ग्रीनरी आणून प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी त्याच्यासाठी चांगलं काम करणार आहेत. तसेच शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये प्रोटिको हे नॅचरल ॲमिनो ॲसिड आहेत, याच्यामुळं काय होईल, पिकांची ग्रोथ चांगली होण्यासाठी ग्रीनरीसाठी याचा चांगला उपयोग होणार आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियम हे चिलेटेड स्वरूपातील मॅग्नेशियम आपण याच्यामध्ये दिलेले आहेत. हे मॅग्नेशियमचा रोल आपण जर बघितला तर आता सध्या ढगाळ वातावरण आहे आणि प्रकाश संश्लेषण क्रिया ही कमी प्रमाणात होते. तर हे मॅग्नेशियमचा वापर केल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली सुधारून आपलं पीक हिरवेगार राहण्यासाठी मदत होणार आहे. तसेच त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, हे सिलप्रो हे सिलिकॉन आहेत, तर याच्यामुळं मालाला चकाकी, शायनिंग वगैरे येण्यासाठी चांगलं काम करणार आहेत. तसेच शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये मिक्सोमॅक ड्रीप प्लस हे चिलेटेड स्वरूपातील सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. तर हे याच्यामध्ये 1 किलो आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला या 6 सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा याच्यामधून होणार आहेत. तर अशा पद्धतीनं हा ड्रीप फॉर्म्युला आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा वापरायचा कसा? तर आपल्या पिकाला एका एकरसाठी, भाजीपाला पीक असेल तर एका एकरसाठी हा 3 किलोचा ड्रीप फॉर्म्युला हा ड्रीपमधून द्यायचा आहे. तर याच्यामुळं हे आपल्याला भरपूर प्रमाणात फायदा होणार आहेत आणि पिकाची ग्रोथ, पांढऱ्या मुळांची वाढ होऊन ग्रोथ चांगली होऊन आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच त्याचा चांगला फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण याचा वापर करावा, नक्की वापर करावा. आणि आपण बऱ्याच शेतकरी बंधूंना हे दिल्यानंतर खूप छान रिझल्ट हे आपल्याला दिसून आलेले आहेत. तर या प्रोडक्टबद्दल तुम्हाला अधिक माहिती लागली तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9404193834. धन्यवाद.